नागपूर रेल्वे स्थानकावर पोलिसांनी एका मोठ्या कारवाईत गांजा जप्त केला आहे. गोंडवाना एक्सप्रेसमध्ये तपासणी करीत असताना एक संशयास्पद ट्रॉली बॅग आणि एका महिलेकडून गांजा सापडला आहे. या कारवाईत सहा पॉईंट नऊशे दहा किलोग्राम गांजा जप्त करण्यात आला असून एका महिलेला अटक करण्यात आली आहे.
नागपूर रेल्वे स्टेशनवर पोलिसांना गोंडवाना एक्सप्रेसमध्ये तपासणी करत असताना कोच बी तीन बर्थ क्रमांक अठ्ठावीस खाली एक संशयास्पद ट्रॉली बॅग मिळाली. प्रवाशांनी हक्क सांगितला नाही. त्यानंतर बर्थ क्रमांक बत्तीस वरील एका संशयित महिलेशी चौकशी केली असता ती घाबरली. तिच्या जवळील शबनम बॅगमध्ये आणि ट्रॉली बॅगमध्ये एकूण चार गांजाची बंडले सापडले. यात सहा पूर्णांक नऊशे दहा किलोग्रॅम गांजा होता. महिलेचे आधार कार्ड, रेल्वे तिकीट आणि मोबाईल फोनसह एकूण एक लाख चौदा हजार सहाशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
या प्रकरणी आरोपी महिला सुकना मेहरा वय चाळीस वर्ष, राहणार मध्य प्रदेश हिला अटक करण्यात आली आहे. नागपूर रेल्वे पोलीस स्टेशन येथे एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.